नमस्कार, मी इचलकरंजीमध्ये अ, खटावकर साहेबांच्या पॉईंटवरती आलो आहे. बऱ्यापैकी त्यांचं काहीतरी एक साठ फूट केसिंग आहे आणि साठ फुटाच्या केसिंगला त्या बोरवाल्यांनी काहीतरी गाडीवाल्यांनी काहीतरी बारीक होलं मारल्यात, पण आता ते साडेसातच्या मोटरला काहीतरी ते पाणी कमी पडतं आहे. तर आपण जे करणार आहे ती मोठे आपले अ, अर्धा इंचापेक्षा जरा मोठीच होलं असतात. ती होलं जर मारली तर त्या साडेसातच्या पंपाला, मोटरच्या पंपाला ते पाणी बऱ्यापैकी हे होईल आणि कंटिन्युअसपणा येईल. आता जे एअर पकडते म्हणजे कमी जास्त जे होते ते होणार नाही. त्यासाठी आपण ते आडवी होलं केसिंगमध्ये करणार आहे. तर बऱ्यापैकी साठ फुटापासून आपण ते तीस फुटापर्यंत ती होलं मारणार आहे. फुटाला आपली चार होलं येतात. आपलं जे मशीन आहे ते एस एस लोहार बोर केसिंग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आपण एक वरती डेमो दाखवतोय. आपलं होल जे पाडतोय ते कशा पद्धतीने पाडतोय हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही लवकर. मग ते म्हणतात आम्हाला हे आत होल कसं पडलंय, काय पडलंय. त्यासाठी आम्ही काय करतोय, वरती एक डेमो दाखवतोय, त्याच पद्धतीनं खाली ते आपलं होल पडतंय. हे जे मशीन आहे आपलं ते एकोणीसशे बहात्तरपासून वडिलांच्यापासून चालू आहे. त्यामुळं जी त्यांनी आता व- कामं वगैरे जी केलेली आहेत त्या कामाचं अ, हे जे आता श्रेय आहे ते अजून ज्यांचं ज्यांचं चालू आहे ते सांगतात की बाबा आमचं अजून चालू आहे. तर आता मला वाटते आपलं मगदूम साहेबांचं इथं मगदूम मळ्यात अ, म, ग- झाले आता किती वर्ष हो झालं करून ते आपण तेरा चौदा वर्षी जे कामाचं आपण त्यांच्या ह्याला व- बोरच्या ह्याला केसिंगला होलं मारली, त्यांचं आता कंटिन्यू चालू आहे. तर त्यांच्याच अ, इथं व शेजारी त्यांचं एक अ, रान आहे, त्या रान मालकांचं आता हे करायचं आहे. खटावकर म्हणून आहेत, तर त्यांचं ते करायचं आहे. तर एक वरती आपण डेमो दाखवतो ते बघा, वरती कसं होल पडतंय त्याचा एक डेमो आहे. आता इचलकरंजीमध्ये जे आपण आलोय काटकर साहेबांच्या बोरवरती, खटावकर खटावकर सरांच्या तिथं आलोय. आता आपण ती होलं वगैरे मारल्यानंतर मोटर वगैरे सोडली आहे. आता ते पाणी डायरेक्ट लाईव्ह चेक चालू झालंय, गढूळ पाणी यायला चालू झालंय. म्हणजे आपण जे होलं मारलेल्याचं जे हे आहे ते काम करायला लागले, ते हे असं असते बघा ते पाणी. आता जे पाणी आपलं जे कमी पडत होतं ते आता एक सारखं कंटिन्युअस पण आहे त्याला. आता हे पाणी एक काय एक तास एक अर्धा तास ही गढूळ राहील, नंतर पाणी क्लिअर येणार ते. तर आपलं जे आहे ते एस एस लोहार बोर केसिंग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या नावानं आपलं आहे.
मामा गाळ निघाला ना बघा सगळं. मी विकास खटावकर, इचलकरंजी. शेतात आम्ही मे महिन्यामध्ये दो- मे दोन हजार तेवीसमध्ये बोर मारली होती. चाळीस फुटावर पाणी लागलं होतं, पण अडीचशे फूट आपण खाली पाणी मारलं, नेलं खाली. केसिंग एक आपण साठ फूट सोडलेलं होतं. ते झाल्यानंतर एक आम्ही एक पाच महिन्यानंतर साडेसात एच पीची मोटर त्यामध्ये सोडली. मोटर सोडल्यानंतर पाणी येत होते, पाच मिनिटं येणार मोठं, परत थांबणार, परत येणार, परत थांबणार. आता आम्हाला काही करायचा हा विचार पडलेला होता. त्यानंतर आमचे शेजारचे मगदूम मालक म्हणत बाळासाहेब मगदूम, त्यांनी आम्हाला सु सुचवलं की कागलपाशी एक पिंपळगाव गाव आहे, तिथं लोहार मिस्त्री म्हणून एक ते बोरची कामं करतात व त्या बोरमध्ये आडवी होल मारतात अर्धा अर्धा इंचाचे. ते आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांना बोलवून घेतलं आमच्या शेतात. आणि आता आम्ही होल मारून घेतले. होल मारून घेतल्यानंतर परत टेस्टिंग घेतल्यानंतर पाणी असं स्पीडमध्ये एकदम कंटिन्यू पाणी चालू झालं. त्याच्यामुळे हा बराच फरक पडला, त्याचा चांगला आम्हाला फायदा झाला. असा कुणाला जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही नक्की लोहार मिस्त्री पिंपळगाव कागल यांच्याशी संपर्क साधावा.